हाय सगळ्यांना. तर बघा, आमच्या गावात आलेली कानिफनाथ महाराजांची पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ होत आहे. मोठ्या जल्लोषात वारकरी आपले टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये पंढरपूरच्या विठुनामाचा गजर करत आहेत बा.
तुका म्हणे शेषा, तुका म्हणे शेषा, जागे करा ऋषिकेशा, जागे करा ऋषिकेशा.
लावायलाच भेटलं ना, घ्या. चिवला घ्या ना उचलून. आओ, तिला घ्या ना.
मजा दिनाचे उद्धारी, मजा
बघा, चालली पालखी पंढरपूरकडे.
वेगी आणावा तो हरी, आणावा तो हरी, वेगी आणावा तो हरी, आणावा तो हरी.
वारकऱ्यांचा जल्लोष हा वेगळाच असतो. तर बघा, कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, बाय.